आणि इथे दृश्य आपण पाहतोय, पंतप्रधान मोदी हे भारतात दाखल झालेत. दहशतवादी हल्ल्यात सत्तावीस जणांचा मृत्यू झाला आणि या पार्श्वभूमीवर आता आपला दौरा अर्धवट सोडून पंतप्रधान मोदी हे भारतात दाखल झालेत आणि या हल्ल्याची ते संपूर्ण माहिती घेणार आहेत. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकांवर हल्ला केला. सत्तावीस पर्यटकांचा मृत्यू झाला, अनेक जण जखमी आहेत आणि या यावेळी पंतप्रधान मोदी हे सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर होते आणि हा दौरा अर्धवट सोडून पंतप्रधान मोदी आता भारतात दाखल झालेत. दरम्यान या हल्ल्यानंतर पंतप्रधान मोदी यांनी ट्विट करून या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेधही व्यक्त केला होता आणि या सौदीचा दौरा अर्धवट सोडून पंतप्रधान मोदी आता हे दिल्लीत दाखल झाले आणि आता या दहशतवादी हल्ल्याची संपूर्ण माहिती ते घेणार आहेत. दरम्यान अमित शहा, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे देखील काश्मीरमध्ये सध्या आहेत आणि ते या संपूर्ण माहिती पंतप्रधान मोदींना देणार आहेत. आताचे थेट दृश्य आपण पाहतोय, पंतप्रधान मोदी हे दिल्लीत दाखल झाले आहेत. पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याचा सर्व स्तरातून निषेध व्यक्त होतोय आणि या हल्ल्याच्या वेळी पंतप्रधान मोदी हे सौदी अरेबिया दौऱ्यावर होते. त्यांनी या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आणि पंतप्रधान मोदींना आता हा दौरा अर्धवट सोडून भारतात यावं लागलाय. ते भारतात दाखल झालेत. या हल्ल्याची संपूर्ण माहिती ते घेतील. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी महेश बागल आहेत. महेश, आता पंतप्रधान मोदी हे भारतात दाखल झालेत, का अधिक माहिती या संदर्भात?
नक्कीच पहलगाम येथे झालेल्या आतंकवादी हल्ल्यामध्ये आतापर्यंत सत्तावीस नागरिकांचा मृत्यू झालेला आहे आणि यानंतर सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दौरा अर्धवट सोडून भारतात दाखल झालेले आहेत आणि आता तात्काळ एक उच्चस्तरीय चौक बैठक सुरू झालेली आहे. ज्यावेळेस विमानतळ विमानतळावर पर्यंत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं विमान उतरलं त्यावेळेस त्यांची बॉडी लँग्वेज सांगत होती की कशा प्रकारे आता ही परिस्थिती हाताळण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तयार झालेले आहेत. विमानतळावर येताच त्यांनी तिथे हजर असलेल्या national security adviser Ajit Doval यांना इशारा करून स्वतःजवळ बोलवून घेतलं आणि त्यानंतर त्यांनी त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. कशा प्रकारची परिस्थिती आहे, कुठे कुठल्या गोष्टी घडलेल्या आहेत आणि याला जबाबदार कोण आहे याची सगळ्यांची माहिती सध्या ते एका बैठकीच्या माध्यमातून घेत आहेत. आणि फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदीच नाही तर अमित शहा सुद्धा आता पहलगाम येथे असून त्या ठिकाणी सुद्धा उच्चस्तरीय बैठक सुरू आहे. स्थानिक पोलिसांची माहिती घेतली जात आहे, कशा प्रकारे स्थानिक पोलिसांना याबद्दलची माहिती होती की नव्हती, कारण जम्मू काश्मीरमधील स्थानिक पोलीस जे आहेत, जम्मू काश्मीर पोलीस, त्यांचीही जबाबदारी असते की तिथली कायदा सुव्यवस्था बिघडू नये याची जबाबदारी त्यांच्याकडे देण्यात आलेली असते. त्याचप्रकारे ज्या सुरक्षा यंत्रणा आहेत, ज्या सुरक्षा एजन्सी आहेत, त्यांच्याकडून कुठल्या प्रकारची माहिती मिळ मिळालेली होती का, या जी घटना घडलेली आहे, जो आतंकवादी हल्ला झालेला आहे त्याची माहिती आपल्या सुरक्षा यंत्रणा आणि जी इंटेलिजन्स ब्युरो आहेत त्यांना होती का, या सगळ्यांची माहिती सध्या घेतली जात आहे. एकंदरीत पाहता पाकिस्तान मधून हा दहश जे अतिरेकी आलेले होते त्यांनी हा हल्ला केलेला आहे आणि आता कशा प्रकारे याला सडेतोड उत्तर दिलं जात आहे हे पाहण्यासारखं असेल.
निश्चितच धन्यवाद महेश, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.